जाती धर्मात भेद करून बटेंगे तो कटेंगे हा नारा देत सत्ता मिळवण्याचा भाजपचा डाव आहे. जाती धर्मावर न बोलता विकासावर राजकारण झालं पाहिजे. राज्यामध्ये महागाईचा प्रचंड आगडोंब झालाय. युवकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय. तरुणांना नोकरी मिळत नाही. त्यामुळे हे लक्ष विचलित करण्यासाठी जाती धर्मामध्ये दंगली घडून राजकारण करू पाहत असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. गुरुवारी रात्री राहुरी तालुक्यातल्या ब्राह्मणी येथील बाजारतळावर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये बाळासाहेब थोरात बोलत होते. व्यासपीठावर रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर राजेंद्र बानकर, विठ्ठल मोकाटे, सुरेश वाबळे, माणिक तारडे, रंगनाथ मोकाटे, सुरेश लांबे, सचिन म्हसे, बाळासाहेब देशमुख, मच्छिंद्र सोनवणे, बाळासाहेब शेळके, गणेश तारडे, शब्बीर शेख, सुनील अडसुरे, अभिजित ससाणे, घनश्याम शेलार, जयंत वाघ, बाळासाहेब थोरात, बाळासाहेब आढाव, ॲडव्होकेट अभिषेक भगत, अनिल जाधव, सचिन ठुबे उपस्थित होते. याप्रसंगी थोरात म्हणाले की जाती धर्मात भेद निर्माण करून शेतकरी तसेच बहुजनांच्या युवकांचे माथे भडकवून त्यांना दंगली करायला लावायच्या आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू आहे.
आपल्याकडचे सगळे काही जे प्रकल्प आले होते ते पळून गुजरातला गेले. तरुणांचा प्रश्न निर्माण झाला रोजगाराचा, शेतकऱ्याचा प्रश्न, महागाई प्रचंड वाढलेली, युवकांच्या रोजगाराचे प्रश्न, याच्याकडे बिलकुल लक्ष नाही. आणि मग काय करायचं हे प्रश्न तुम्ही विचाराल म्हणून वेगळंच बोलायचं. बटेंगे तो कटेंगे, कसला बटेंगे कटेंगे? अरे महागाईचं बोला ना, का बोलत नाही महागाईचं? तुम्ही धर्माधर्मामध्ये भेद करायला निघाले, जाती जातीमध्ये भेद करायला निघाले, त्याच्यावर सत्ता मिळवायचा प्रयत्न तुमचा चालला. विकासाच्या कामावर बोला, हे भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांना तुम्ही म्हटलं पाहिजे. आम्हाला तुम्ही दंगली करायला लावू नका. आपले पोरं तुम्ही नीट लक्षात घ्या, शेतकऱ्याचे पोरं, बहुजन समाजाचे पोरं माथे त्यांचे भडकवायचे, दंगली करायला लावायच्या. अरे जामीन द्यायला कोणी येत नाही नंतर. जे भाषण करतात ना ते नंतर जामीन द्यायला सुद्धा येत नाही. यांना फक्त आपल्यात लढायला लावायच्या, पोरांना दंगली करायला लावायच्या. हे बटेंगे कटेंगे काय लागले? पंतप्रधानांनी सुद्धा बोललं पाहिजे की देश कसा चालवणार आहे, मी पुढे कसा चालवणार, आता काय केलं पुढे काय, मुख्यमंत्र्यांनी ते बोललं पाहिजे. आता जर लाडकी बहीण लाडकी बहीण चाललंय, अरे लाडकी बहिणीच्या अगोदर राहुलजींनी एक योजना मांडली होती कोरोनाच्या काळात. त्यांनी सांगितलं होतं की गरिबाच्या हातामध्ये 6,000 रुपये द्या महिन्याला काही दिवस काळ. तो गरीब माणूस त्यावेळेस चलनवलन बंद झालं होतं. ते 6,000 रुपये घेऊन हा गरीब माणूस गरजू आहे, जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्याकरता दुकानात जाईल, दुकानाचा माल खपल, दुकानाचं दुकान चालल, माल खपल्यानं जो मालाचं उत्पादन आहे ते पुन्हा सुरू होईल, त्याची इंडस्ट्री चालेल आणि मजुराच्या हाताला काम मिळेल, सगळ्या देशातलं चलनवलन पुन्हा फिरायला लागेल. हे सांगणारे पहिले राहुल गांधी हे लक्षात ठेवा तुम्ही.
आता सुद्धा महालक्ष्मी योजना ही आमची कर्नाटकात चालू आहे, तेलंगणामध्ये चालू आहे आणि हिमाचल प्रदेशमध्ये चालू आहे. काँग्रेसच्या राज्यांमध्ये आता चालू आहे. आणि ती महालक्ष्मी योजना 3000 रुपये भगिनीला देण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. हा काही निवडणुकीचा जुमला नाही बरं का. 15 लाखाचं काय झालं रे? मिळाले का तुम्हाला? कोणाला आले का? आले? वर्षाला 2 कोटी नोकऱ्या पंतप्रधान म्हणले ते मिळाले का पोरांना नोकऱ्या? शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करणार म्हटले, झालं का डबल? त्यांचे हे चुनावी जुमले म्हणाले त्याला, म्हणजे निवडणुकीपुरतं बोललो होतो आम्ही. हे उघडपणे ते सांगतात आपल्याला तो जुमला करते काँग्रेस आणि आम्ही आघाडीचे लोक, तुम्हाला भगिनीला आम्ही 3000 रुपये महिना देणार, 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार, 50,000 रुपये प्रोत्साहनपर देणार, 25 ही राजीव गांधी जीवनदायी योजना जिला आता महात्मा फुले जीवनदायी योजना म्हणतात, ती 5 लाखापर्यंत आहे, ती 25 लाखापर्यंत आरोग्याची विमा तुम्हाला देणार, औषधं मोफत देणार, युवकांना जे बेरोजगार आहे त्यांना 4000 रुपये देणार, आम्ही देणार आहे. आणि जात निहाय जनगणना हा राहुल गांधीचा स्पेशल कार्यक्रम आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि त्याच्यातून मताची पोळी भाजायचा हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा आहे. एक तरुण व्यक्तिमत्व ज्यावेळेस राजकारणात येत आहे, स्वभाव पाहिला तर साधच स्वभाव आहे, मनापासून काम करण्याची पद्धत आहे, वाकडं तिकडं काही करायचे अजिबात पद्धत नाही, चुकीचं काही करायचं नाही, चांगलं जे करता येईल ते प्रत्येक गोष्ट करायची. आणि त्या पद्धतीनं असलेलं प्राजक्त यांचं व्यक्तिमत्व हे विधानसभेमध्ये आपण सगळ्यांनी पाठवलं. तसा प्राजक्त फार नशिबान, इतकं नशिबान की मला मंत्री व्हायला 20 वर्ष लागले आमदार म्हणून. 15 वर्ष आमदार केल्यावर मी मंत्री झालो. प्राजक्त तनपुरे मात्र पहिल्या फटक्यात मंत्री झाले. आता तुम्ही इथं मला मुख्यमंत्री मला मुख्यमंत्री करून ठेवलं घनश्याम सलारजी. आता असं म्हणा ना, प्राजक्तच्या सभेमध्ये मामा होईल नाही तर हे होतील, कोणतरी एक झाला चालतं आम्हाला. आता प्राजक्तला दोन्ही पैकी कोणी झाला तर प्राजक्त दोघांचा लाडका आहे, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. अत्यंत मनापासून अत्यंत छान स्वभावाचं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. खरं म्हणजे पहिलं आमदारकीचं पहिलंच काळ, त्याच्यात लगेच राज्यमंत्रीपद. माणसाला वाटतं अनुभव नाही या माणसाला, कशा पद्धतीने हे मंत्रीपद राज्यमंत्रीपद चालवलं. तर प्राजक्त त्यांनी ज्या पद्धतीनं मंत्रीपद चालवलं त्याचं कौतुकच केलं पाहिजे असं मताचा मी आहे.
ऊर्जा मंत्रीपद होतं, किती खाते होते तुमच्या एकंदर? त्यांना सुद्धा आठवायचे नाही इतके खाते त्यांच्याकडे. काही असलं तरी ती आघाडी करण्यामध्ये मी होतो. आदरणीय पवार साहेब होते, उद्धवजी होते, परंतु काँग्रेसच्या नेतृत्वाला पाठवायची जबाबदारी माझी होती म्हणून आघाडी झाली, हे लक्षात ठेवा. मी अध्यक्ष होतो. प्राजक्त यांनी अत्यंत ठरवले ऊर्जा खातं, त्यातलं त्यात एक चांगलं खातं का लोकांच्या उपयोगाचं काम करता येईल, इतकं मनापासून सांभाळलं.
तर आमदार प्राजक्त तनपुरे बोलताना म्हणाले की शेतीमालाचे भाव मातीत घालण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलंय. 2023चा पीक विमा मार्च महिन्यात शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र युती सरकारनं दिरंगाई करून निवडणुकीच्या तोंडावर या पीक विम्याचे पैसे दिले. विधानसभेत आम्ही विरोधी पक्षातील आमदारांनी या प्रश्नी सरकारला धारेवर धरण्याचं काम केलं होतं. सभागृहात तसेच कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात देखील सातत्यानं आंदोलनं केली, म्हणून सरकारवर दबाव आला आणि अखेर त्यांनी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दिले, असं आमदार तनपुरे म्हणाले.
विरोधी पक्षाचे आम्ही जरी थोडे आमदार असू, पण मात्र विधानसभेमध्ये तुमच्या पीक विम्याच्या प्रश्नावरती या सरकारला धारेवर धरण्याचं काम या महाविकास आघाडीच्या थोड्या राहिलेल्या आमदारांनी केलेलं आहे. मित्रांनो, विधानसभेच्या सभागृहात असेल, इथं त्या कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात असेल, सातत्यानं आंदोलन केली आणि तेव्हा कुठं सरकारवरती प्रेशर आलं आणि हा जाता जाता हे त्यांनी पीक विमा त्या ठिकाणी दिला. मग हा विचार आपण करा, कोणतं सरकार शेतकऱ्याच्या बाजूचं आहे, कोणतं सरकार ग्रामीण भागाच्या बाजूचं आहे, हा विचार करून आपण खरं निर्णय द्याल अशी मला आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, मगाशी जिल्हा बँकेचं उदाहरण अण्णांनी दिलं. आमच्याकडे मला वाटतं ब्राह्मणी गावात कमीत कमी 100 लोकांना तरी जिल्हा बँकेच्या नोकरीचं आश्वासन असणार आहे बहुतेक. मगाशीच मी पाथर्डी तालुक्यात होतो, 20-25 जणांना तिकडे आश्वासन होतं. अरे भरती करायची ना बँकेची, ज्या सर्वसामान्य गोरगरीब कितीतरी मुलं आज नोकरी करतात त्या ठिकाणी उपेक्षित आहेत. कित्येक मुलांना नोकऱ्या नाहीत, सर्वसामान्य मुलांना नोकऱ्या नाहीत, गोरगरिबाला नोकऱ्या नाहीत, ज्यांचा कुठं वशिला नाही, ज्यांची कुठं राजकीय ओळख नाही, असा आमचा गोरगरीब तरुण हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. कित्येक तरुण मला भेटतात की जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आपल्या विद्यापीठामध्ये झाडाखाली बसून करतात, कुठं कुठं करतात, मात्र ज्यांचा कुठं वशिला नाही, ज्यांचं कुठं पुढाऱ्याच्या घरात ज्यांनी जन्म घेतला नाही, अशा सर्व तरुणांना मात्र वाऱ्यावर सोडायचं काम तुम्ही करताय. आणि निवडणुकीच्या तोंडावर फक्त जिथं तुम्हाला मत आहेत पुढाऱ्याच्या घरातली पोरं मात्र जिल्हा बँकेत तुम्ही आश्वासन देताय. आमच्या बाकीच्या गोरगरिबाच्या तरुणांनी हा विचार करा. अरे मात्र तुम्ही काळजीच करू नका. महिन्याभरा आता हे 20 तारखेला यांचा निकाल, 23 तारखेला निकाल लागणार, नंतर साहेब आपल्याला चेअरमन देखील बँकेचं लगेच बदलायचं आहे.
आणि ते बदलणारच आहे. आणि सर्वसामान्य गोरगरीब ज्याचा कुठं वशील नसेल अशा देखील तरुणाला समान संधी मिळेल अशी भरतीची प्रक्रिया जिल्हा बँकेमध्ये आम्ही नंतर राबवणार त्या ठिकाणी सांगतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.